Hello मित्रांनो, स्वागत आहे तुमचं परी बिट्टू चॅनलवर. आम्ही निघालो होतो गावी. तुम्हाला एक सांगू का मित्रांनो, माझी मम्मी आणि मावशी म्हणत होती की आपण बसने जाऊ, पण आम्ही म्हटलं की आपण ट्रेनने जाऊ. तर मग आम्ही ट्रेनने गेलो. मी आणि सानू खिडकीपाशी बसलो होतो आणि आम्ही ट्रेनमध्ये खूप एन्जॉय केला, कारण बाहेरचं वातावरणच खूप चांगलं होतं त्या दिवशी. इशू बाहेर बघत होता सीटवर उभा राहून बाहेरच्या दरवाजातून. आम्ही एवढा एन्जॉय केला खिडकीपाशी बसून, कारण बाहेरचं वातावरण खूप छान होतं आणि हे काय म्हणतात, पाणी आणि पाऊस पण येत होता. माझं म्हणणं की पाऊस पण येत होता. मला तर बाहेरचं वातावरण एवढं आवडलं की तुम्हाला काय सांगू. आणि सानू बघा किती एन्जॉय करत होता बाहेरचं वातावरण पाहून आणि ट्रेनमध्ये बसून, आणि इशू पण करत होता. मम्मी आणि पप्पा दुसऱ्या सीटवर बसले होते. तुम्ही या व्हिडिओमध्ये बघतच असणार की आम्ही किती एन्जॉय करत आहे. आम्ही घरून टिफिन आणले होते आणि ट्रेनमध्येच खाल्ले आणि मग व्हिडिओ काढायला सुरुवात केली. तर मित्रांनो, तुम्हाला बाहेरलं वातावरण कसं वाटलं आणि आम्ही या व्हिडिओमध्ये काय काय केलं, वातावरण आम्हाला कसं वाटलं हे आम्ही आता तुम्हाला सांगितलं. आता तुम्ही आता आम्हाला कमेंट करून सांगा की व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. शेअर करा, लाईक करा. Bye bye, thank you.